राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव, निवडणूक चिन्ह केंद्रीय निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अजित पवारांना दिलं. त्यांच्या या निकालाविरुद्ध शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. यावेळी घड्याळ निवडणूक चिन्ह अजितदादांना देऊ नका अशी मागणी सुद्धा पवारांनी केली. ही मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आणि अजित पवार गटाला घड्याळ हे निवडणूक चिन्ह तात्पुरत्या स्वरूपाचं असून ते निकाल येईपर्यंत चिन्ह वापरण्यास सशर्त परवानगी देण्यात आल्याची सूचना आणि सर्व प्रसिद्धीपत्रक वर्तमानपत्रांमध्ये देण्याचे आदेश सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं दिले. तरी काल सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय घडलं आणि या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं अजितदादांना तंबी देताना नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. निवडणूक जाहिरातींमध्ये घड्याळ चिन्ह न्यायप्रविष्ट असल्याचं ठळक अक्षरात लिहा असा तंबी वजा आदेश सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजेच अजित पवार गटाला दिला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं घड्याळ चिन्हाचा कुठेही वापर करू नये आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचा वापर करावा असंही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठानं म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह वापरासाठी सशर्त परवानगी मिळाली आहे. घड्याळ चिन्ह वापराच्या अनुषंगानं देण्यात आलेल्या निर्देशाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उल्लंघन करत असल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून याचिका दाखल करण्यात आली होती. मागील आठवड्यात प्रसिद्धीस देण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये सुद्धा घड्याळ चिन्ह न्यायप्रविष्ट असल्याची सूचना देण्यात आली नाही असं शरदचंद्र पवार पक्षाचे वकील Abhishek manu singhavi न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी त्यांनी कोर्टाच्या आदेशाचं पालन करावं अन्यथा त्यांना दुसरं चिन्ह देण्यात यावं अशी मागणी सुद्धा केली. कारण डिस्क्लेमरच्या बदल्यात घड्याळ चिन्ह वापरण्याची परवानगी मिळाल्याचंही सिंघवींनी स्पष्ट केलं. तर तिकडे मार्च महिन्यात दिलेल्या निकालात सुधारणा करून सूचना देण्याची घातलेली अट वगळा अशी विनंती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच अजितदादा गटानं सर्वोच्च न्यायालयाला केली. त्याला सिंघवींकडून विरोध करण्यात आला. शरद पवार यांच्या छायाचित्रांचा आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच अजितदादा गट वापर करत असल्याचं सिंघवींनी म्हटलंय. आता जितेंद्र आव्हाडांना समज दिली ते काय प्रकरण आहे, तर न्यायालयाचा आदेश स्पष्ट असूनही त्यातून दुहेरी अर्थ काढण्यास कोणताही वाव नाही. निवडणूक संपेपर्यंत आदेशाचं पालन करावंच लागेल, या संदर्भातील सुनावणी सुद्धा लवकर घेतली जाईल अशी टिप्पणी खंडपीठानं केली. तर Jitendra Awhad हे समाज माध्यमांवर चुकीची माहिती देत असल्याचा मुद्दा अजितदादा गटाकडून उपस्थित करण्यात आला. यावर आव्हाडांनी संबंधित ट्विट डिलीट केल्याचं सिंघवींनी म्हटलंय. नवा आदेश नाही, आधीचाच आदेश पाळा असं न्यायालयानं म्हणताना राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू मांडताना ॲडव्होकेट मुकुल रोहतगी यांनी न्यायालयाच्या निर्देशानुसार जाहिरातींमध्ये सूचना दिल्या जात असल्याचा दावा केला. त्यावर सूचना ठळकपणे दिल्या जात नसून यापुढे सूचनेचा ठळकपणे उल्लेख करा असं न्यायमूर्ती विश्वनाथन यांनी रोहतगी यांना सुनावलं. तुमच्या खासदार आणि अन्य लोकप्रतिनिधींकडून आदेशाचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी घेण्याचे आदेश सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं रोहतगींना दिले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लोक राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह वापरत असल्याचा आक्षेप रोहतगी यांनी घेतला होता. त्यानंतर दोन्ही पक्षांना समज देत न्यायालयानं याचिका निकाली काढली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.